तो हाय गाइस, स्वागत है आपका हमारे एक नए ब्लॉग में. बऱ्याच दिवसांना आज ब्लॉग बनवतोय परत एक आठ दहा दिवसानंतर. तर भावाने आज वैभव भाव आपल्या सोबत आहे. थांब, मी दाखवतो तुम्हाला. आपल्या सोबत आहे वैभव. हाय. गण्या, गण्या भाई आणि यश भाई. तर भावाने आज पार्टी द्यायला आणले. भावाने टेम्पो घेतला नवीन पेटी पॅक आणि गण्या भाईने पण नवीन मोबाईल घेतला, नवीन पेटी पॅक आयफोन. बोलतो पार्टी देतो. तर हाय मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो जत्रामध्ये आणि एवढी काय गर्दी नाही इथं, जरा बरा वाटतोय. तो देखते आगे जाके. पाळण्याला जाऊ, पाळण्याला. इथं काहीच नाही, उधर जाएंगे. पोरं आहेत आपल्यासोबत. हाय
हाय.
वैभव, वैभव.
पार्टी दिली आहे का भावाने आज? झाला का टेम्पो?
फायनली येऊन पोहोचलो जत्रामध्ये आणि आता बघू काय काय भेटतोय. दुकानं पण बरीच आहेत. थोडी मजा घेऊ कशी तरी एखाद दुकान फिरू. गाडीवाल काय उडील. बघू शकता मित्र, व्हरायटीज बघू शकता, व्हरायटीज. अजून जत्रा कोणत्या बाजूला तीच नाही समजली. या साईडला आहे का या साईडला आहे? ए, टॅटू काढतो का?
हा काढतो.
पैसे मध्येच ना. चल चल, मग पैसे दे, चल. मानव काढ हे टॅटू काढ.
हा.
टॅटू निकालो सिर्फ सिर्फ दस रुपये में.
अरे.
मामाने त्याच्या स्वप्नातला टॅटू साकार करायला घेतला इथं. पाळण्यात आलो, पाळण्यात.
या इथे जा काय मग.
या पोरा त्याच्या आयटमला काय तर देता.
हा.
बघू शकता मित्र. हाय, उद्या दिसशील.
ब्लॉगचं नाव, ए ब्लॉगचं नाव इथे.
एवढी जत्रा भरले. उत्तम इंदोळे. हाय, सबस्क्रायबर आला होता आपला एक. एवढी जत्रा भरले, बऱ्यापैकी भरले. अजून
आणि तीस तारखेपर्यंत जत्रा आहे.
तीस तारखेपर्यंत, तीस तारखेपर्यंत आहे मित्रांनो. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. ही होडी एवढ्या वरती जाते, निसटली तर ही इकडे येईल.
मेरे बाजूला पार नाही आली शान. या ट्रेन मध्ये बसायचा सपना सपनात राहिला. तो बारीक होतो, तो बजेट नव्हता आणि आता मोठा झालो. आता यो घेतच नाही मला आणि बोलतो तू मोठा झाला आता. आणि आता वाघाकडे पैसे पण नाहीत जास्त. काय करशील? सपना सपनात राहिला शेवटी.
वाघाचे फॅन भेटलेले तिथं दहीवली जत्रेमध्ये. आता फोटोशूट चालू आहे त्यांचा. इकडे फिरून आलो मित्रांनो आता आणि पुढे चालू आहे. तर उत्तम आता बायकोला बॅग घ्यायला चाललाय. का रे, कुठली चूज केले? बघू को- कोणती घेतोय तो आता.
एक रुपया कमी नाही करत ते लोक. काय फायदा आहे का? जत्रा झालं का मॉल मध्ये आलोय, दोनशे सांगून शंभरला द्या, शंभर सांगून शंभरला अडकतात. पाना, पकड, सिकलॅम, डिकलॅम, हातोडी, करवत, अं, हे nut bolt, nut bolt, screwdriver, plate, right angle, glue gun, सगळ्या एक सेट मध्ये फक्त आणि फक्त एकशे वीस रुपये. तुम्ही पण या, तुम्हाला जर तुम्ही मेकॅनिकलचं काम करत असाल तर तुम्ही पण या आणि इथं सेट घेऊन जा, फायदा उठवा. दहा दिवसात जत्रा अजून, नाही तर एकदा गेला तर गेला. हे बघा, पकड आहे, पाना, अजून एक पाना, नट बोल्ट, हातोडी, स्क्रूड्रायव्हर, राईट अँगल, प्लेट, डिक्लॅम आणि ग्लुगन, एवढा सगळा मटेरियल तुम्हाला एकशे वीस रुपये भेटून जाईल.
डॉक्टर बनू शकता इकडे.
आपल्या गण्याने घेतला एक, केला ना भावा विषय. अभिनंदन भावा. बाई गेला आयफोनचा कव्हर घ्यायला.
और यहाँ कुछ समझा नहीं.
आयफोन का नहीं है? सिक्सटीन का नहीं है? थर्टीन का?
थर्टीन का आएगा, कल मिलेगा सर.
वो भी कल मिलेगा.
मेरे
फायदा आयफोन आहे आणि इथं आयफोनचा कव्हरच नाही, एवढे कव्हर आहेत. तर मित्रांनो, दहिवलीच्या जत्रेत आयफोनच्या कव्हरच्या दु- आपला कव्हरच्या दुकानात आयफोनचे कव्हरच नाहीत. काय फायदा एवढ्या मोठ्या जत्रेचा, तिथं आयफोनचा कव्हरच नाही भेटत. एवढी मोठी जत्रा भरले, त्यात मोबाईलचा कव्हरच नाही भेटत. सगळे अँड्रॉइड मोबाईलचे कव्हर, मग लोक आयफोन घेतलेत कशाला? पण एवढा आहे का जत्रेत आयफोनचा कव्हर विकायला लागला, मग आयफोनची किंमत काय राहिली? म्हणून ते आयफोनचा कव्हर बाजारात जत्रेत विकत नाही.
या खालच्या गल्लीमध्ये जाऊन बघतो काय लफडा. इकडे जर भेटला तर भेटला काय. तिथे गेलो बॅग घ्यायला, ते एक रुपया कमी नाही करत. मॉल मध्ये आला तसं काय, मॉल मध्ये कशी एकच फिक्स किंमत असते. तो तो बोलतो फिक्स रेट आहे. अरे जत्रेमध्ये आलोय का मॉल मध्ये आलोय फिक्स रेट ठेवायला? हा प- तीनशे रुपये सांगून अडीचशे दे ना, तो अडीचशे सांगून अडीचशेच देतो. असा कुठे चालतो का जत्रेमध्ये? मग बोलतो जाऊ दे, त्याला इगो आहे तर मला पण इगो आहे, मी नाही घेतला. आता इथे खेळण्याचं दुकान आहे आणि मला भाचा पण पाहुणे आलाय, त्याला एक खेळणा घेतो. बॅग घ्यायची होती पण अं, जरी क्वालिटी त्याची खास नव्हती मग नाही घेतली. आता I I hope का पुढे दुकान असेल. जाओ ना, ये का इतना जागा है, जा सकते तुम. तिला जागा पाहिजे होती. अरे एवढी जागा आहे तिकडून जा ना. मीच अं, एवढं हँडसम पोरका दिसला मग काय त्याला छेडत बसायचा. हा काय बोलायचं. घड्याळाचा शोरूम दिसला मला. दोन घड्याळाचे शोरूम आहेत. हे फुगे केसावर पण फुगे तुम्हाला भेटून जातील. इथे एक मधी शोरूम आहे कसला तरी. तुम्हाला जर तुम्ही जर टकले टकले तुम्ही टकले झाले असतील तर तुम्हाला इथे केस उगून भेटतील सस्त्यात मस्त केस, पतंजली केस. ती पण सोय आहे इथं. त्याच बाजूला खाण्यापिण्याची पण सोय आहे. पाणीपुरी लगेच लागलेली आहे. अजून इथे भरपूर मोठी जत्रा आहे तिकडं. मी जाऊ का पुढं? जातो. मला इथं कोणाला नाही ओळखत, त्याच्यामुळे आता आपण लाजाला काही विषयच नाही. आधी तुम्हाला लाज वाटत व्हिडिओ बनवला, नंतर नंतर काय आता चैन बाहेर काढू दे चांदीचे. आता दिसते. खाऊ घेतो पण जाता नाही. चष्मा पण तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता. चाळीस रुपयाला एक, शंभर रुपयाला तीन, चारशे रुपये डझन. तुम्ही दोन डझन दिले तुमचा शॉप पण तुम्ही चालू करू शकता. गण्या बाय काय आपला गण्या घेईल आता. आप हे लोन करेल का कॅश? बघू दाय, लावून दाय ना, लावून दाय.
चाळीस
बघा माठा बारका बघ, वतावडा माठा बोंगडाची त्याच्यात. बूट बघ गण्याचं सतराशे आणि चष्मा चाळीस रुपयाचे आलाय. बघू दाय. हा आता बरोबर आहे.
खिशात बोल.
खिशात फोन दाय.
ला चाळीस के एक सौ का तीन है, सौ का तीन.
आई जरा फोन सतराशे बुटा आणि चष्माला चाळीस रुपयाची आलाय.
ला चाळीस के एक सौ का तीन.
पण घ्या आता, बजेट आपला कमी आहे, पगार पण नाही झाला, घेऊ शकतो. भावानो चाळीस रुपये चष्मा, शंभरला तीन.
ला चाळीस के तीन.
बघू शकता तुम्ही. उद्या परवा तेरवा अजून तीस तारखेपर्यंत जत्रा आहे, तुम्ही नक्कीच या. एंडिंगला इकडे दुकान मित्राचं. चष्मा घेतला आपण फायनली, नाद केला चष्मा घेऊन आणि बिल भरला आपला गण्या भाईनी. शंभर रुपयाला तीन चष्मे, मस्त आणि टिकाऊ. इथे कोणतर भांड्या सेट घेतलाय, हे बघा संसाराला पण भांड्या सेट घेतलाय. हाय पण पन्नास मध्ये, पन्नास मध्ये पन्नास रुपये घालताय, दोनशे रुपये फ्री आहेत.
पन्नास मध्ये दोनशे फेरी. दोनशे फेरी.
बघू शकता, दोनशे नोट पण त्यात दिले आणि खरी नोट असू शकते बाबा, काय बस भरोसा आहे हल्लीच्या दुनियेत. तो मित्रांनो,
हा.
हा ब्लॉग इथपर्यंतच आहे. एवढा काय खास नव्हता या जत्रेमध्ये, तरी पण तुम्ही जर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर तुम्ही खरंच मला मला सपोर्ट करता आणि हे काहीतरी घ्यायला सांगते तो. हा माझा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या लाईक करा आणि फॉलो करा आणि जमलं तर सबस्क्राईब पण करा. त्याने त्याच्याकरून मला अजून मोटिवेशन मिळेल व्हिडिओ बनवण्यासाठी. अं, या व्हिडिओमध्ये एवढंच सांगेन. तब तक के लिए बाय, मिलते हैं अगले ब्लॉग में.